हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर इथे बघा, आज आहे ना फास्ट ब्लाऊज कसा कटिंग करायचा आहे, तर मी कशा पद्धतीने कटिंग करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि एका टायमामध्ये मी किती ब्लाऊज जे आहेत ते कटिंग करून ठेवलेले आहेत आणि पूर्ण किती होणार आहे, त्याच्यात डिस्टर्ब किती असतो आणि कॅमेरामागे काय काय घटना घडतात हे सगळं तुम्हाला आज अगदी व्हिडिओ स्किप न करता दाखवणार आहे. तर जे मी तुम्हाला दाखवत असते ना त्याच्या आगे आणि मागे, म्हणजेच त्याच्या आधी आणि नंतर इतका मला डिस्टर्ब असतो की तुम्ही विचार करणार की तुम्ही कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करत असणार. तर इथं बघा, हा बघा आला. तर असेच चालू असतात याचे खेळ सगळे. आणि ह्याच्यात वेळ काढून काढून आपल्याला एडिटिंग करायची असते, प्लस आपल्याला बाहेरचा डिस्टर्ब, कस्टमर येणारे जाणारे साड्या घ्यायला. तर हे बघा दादा इथे ना घोडा घेऊन खेळत होता आणि बघा कशा वाकवल्या वगैरे दाखवतो. तर मी आहे ना ह्या पद्धतीने पेपर कटिंग करून ठेवलेली होती आणि ही जी आहे ना ती चौतीस छत्तीस अडोतीस साईजला ही पेपर कटिंग जी आहे ती अगदी परफेक्ट बसल्या जाते. त्याच्यामुळे हे पेपर पॅटर्न जे आहे ते मी ठेवलेलं आहे. फक्त बाही जे कमी जास्त असेल ना तर तेव्हा फक्त कमी जास्त करायचं आहे. आणि आपल्याकडे ज्या टाचिन पेन असतात ना तर त्याने ना हे सगळे पॅटर्न जे आहेत ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. दोनच मिनिटामध्ये क कटिंग होते मैत्रिणीने या पॅटर्नमुळे. हे बघा, हे बघा वरती लाईट गेलेली होती आणि आमचं वायफाय आहे ना ते बंद झालेलं होतं. मग दा दादाचे डॅडी गेलेले आहेत वरती, तर वरती थोडासा आवाज येत होता. मला म्हणतो वरती कोण आलं दादा? भूतीबाई, भूतीबाई. तेव्हा दादाचं तोंड बघा बरं का आता तुम्ही. कोण आलं वरती? भूतीबाई. तर खूप दिवसाची कामं पेंडिंग आहेत. गावाला तुम्ही तर बघितले गावाला गेल्याचे ब्लॉग. आणि इकडे आहे ना सगळ्या पद्धतीच्या साड्या आलेल्या आहेत, डिझायनर साड्या. तर ऑफलाईन आपल्या भरपूर साड्या गेलेल्या आहेत. कोणाला जर का हव्या असतील तर नक्की मला सांगा, उद्या मी तुम्हाला ह्या साड्या दाखवणार आहे. तर ज्यांना कोणाला बघायचं आहे त्यांनी नक्की आपला व्हिडिओ बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा तरच तुम्हाला चॅनलला कोणते कोणते व्हिडिओ टाकलेले आहेत त्याचं नोटिफिकेशन येईल. तर बघा खूप प्रवासाने आम्ही थकलेलो होतो ना, त्याच्यामुळे आहे ना थोडंसं थ थकल्यासारखं झालेलं आहे मला. आणि चेहऱ्यावरती बघा मी काहीच करत नाही मैत्रिणींनो, पण थोडंफार चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची आहे, चेहऱ्यावरती ग्लो काय आहे त्याचाही व्हिडिओ येणारच आहे. दादाची मम्मा आलेली आहे.
हा, एक घास कर फक्त, एक घास.
अजिबात अजिबात हा आहे ना डाळ भात किंवा भाजी चपाती हा पोरगा खात नाही आहे.
एक घास.
हे बघा ते नाही का बडा नटखट हे कृष्ण कन्हैया, तसा नटखट आहे दादा.
थोडस खाय ना.
थोडा वेळ खाईल, थोड्या वेळाने म्हणायचं, थोडा वेळ थोडा वेळ खाईल,
आता नाही खायचं का? थोडा वेळ खायचं. नक्की खाशील का पण? नाही तर बघ मग मी डायरेक्ट वरती उभे राहून चारला.
कळलं का? तर ना भाजी चपाती बिलकुल हा पोरगा खात नाही, फक्त कुरकुरे. अजून
अजून चॉकलेट, अजून ना, अजून ना
हा अजून हां बघा, हे त्याचं खाणं आहे. हां, म्हणजे खूप आता तो ना घरात एकटाच होता ना पहिला, त्याच्यामुळे मग तो खूप लाडका होऊन गेलेला आहे. तर असं चालतं माझं. मी ना रात्रीचं जास्त कटिंग करीत असते. बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की संध्याकाळी सात ते साडेनऊ वाजेपर्यंत खूप सारा गोंधळ, झोपायला रात्रीचे अकरा बारा होतात आणि रात्रीचं जास्त काम होतं, दिवसा जास्त काम होत नाही मैत्रिणींनो. कस्टमर दिवसभर चालू असतात. ऑफलाईन खूप साऱ्या साड्या गेलेल्या आहेत. तर डिझायनरमधला एक पीस मी तुम्हाला शेअर करते. कोणाला जर का ह्या साड्या हव्या असतील, खूप स्वस्तामध्ये मी या साड्या देणार आहे. तर बघा, बऱ्याच जणी विकताय खूप कायच्या काय किमती, पण आपल्याकडे अगदी स्वस्त दरामध्ये ही साडी, भरपूर सारे कलर्स आलेले आहेत. कोणाला हवा असेल तर मला कमेंट करा. चला आता वेळ न घालवता ही जी कटिंग आपली चालू आहे ना, हे बघा, तर हे ब्लाऊज जे आहेत ना, हे दिवाळीच्या आधीपासूनचे ब्लाऊज पेंडिंगला आहेत. तर तुम्ही विचार करा मैत्रिणींनो, कस्टमर कशा पद्धतीचे असतील आणि एवढा दम काढतात कस्टमर म्हटल्यावर ते आपलं काम कसं असेल. कधीतरी होतं बरं का, असं नाही की काही होत नाही, कारागिराकडून होतं कधी कधी चूक, पण मी कारागिराची सगळी जबाबदारी माझ्या अंगावरती घेतलेली आहे, कारण का बरं नाही वाटत, मग कारागीर पण नाराज होतं आणि कोणाला आहे ना डिमोटिवेट केलं ना तर ते बिलकुल काम करत नाही, असा माझा अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे? माझ्या एक दोन स्टुडंट आहेत ना किंवा माझ्या हाताखालच्या कारागीर, त्यांनाही असे अनुभव आले तर ते पहिला मला फोन करतात आणि मी लगेच त्यांना सांगत असते की कशाने काय होईल, कसं कस्टमर हँडल करायचं, काही थोडंफार चुकलं असेल तर ते कसं सांगायचं त्यांना समजावून, हे सगळं मी त्यांना सांगत असते आणि परत त्या नव्या जोमाने कामाला लागतात मैत्रिणींनो. तसं तुम्हीही काम करायचं आहे. तर मी जर कंटिन्यू काम केलं ना तर मला हजार ते दीड हजार रुपये रोज हा हमखास पडतो. पण आत्ता मी जास्त काम नाही करत, कारण का माझं म्हणजे भरपूर दिवसाचे मी हे काम करते, त्याच्यामुळे थोडीशी कंबर दुखायला लागलेली आहे, कारण का शरीरातलं विटामिन डी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मग होतं. तर त्याच्यामुळे मी थोडंसं कमी केलेलं आहे आणि त्यामुळेच मी कारागिरांना देत असते जोडायला म्हणा किंवा शिवायला. पण कधी कधी कारागिराकडून जर का काही मिस्टेक झाली तर मी कधीच त्यांना दुखवत नाही, समजावून सांगते पण दुखवत नाही मैत्रिणींनो. त्याने काय होतं की ते बिलकुल काम घ्यायला तयार होत नाहीत आणि दुसऱ्यांचेही ब्लाऊज घ्यायला त्या घाबरतात आणि त्यांचा आत्मविश्वास जो आहे तो संपूर्णपणे खचून जातो. त्याच्यामुळे सांगतानाच व्यवस्थित कस्टमरलाही सांगायचं आहे समजून आणि कारागिरालाही नाराज करायचं नाही आहे. तर बघा आता हा ब्लाऊज जो आहे ना तो आहे सासूचा ब्लाऊज आणि हे माझं पंचवीस वर्षाचं कस्टमर आहे, कुठेही जाणार नाही, कुठेही जात नाही. सुनबाईचा ब्लाऊज मी कट केलेला आहे, नवीनच सून आहे त्यांची. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे लग्न होतं, तर माझ्याकडून म्हणजे त्यांच्या लग्नाचं ब्लाऊज हळदीला घालायचं होतं, पण ते काय माझ्याकडून देणं झालेलं नाही, त्यांनी मॅनेज केलं असेल, फोन फक्त एकदा दोनदा मला आला, तर त्यांचाही ब्लाऊज मी आता कटिंगला घेणार आहे. तर जेवढे जेवढे ब्लाऊज होतील तेही तुमच्याबरोबर शेअर करील. प्लस मैत्रिणींनो, मी ज्वेलरीसुद्धा आणलेली आहे. तर खूप सुंदर अशी मॅट फिनिशमध्ये ज्वेलरी आहे, नेकलेस आहे, अगदी वाजवी दरामध्ये, तुम्हाला कुठे एवढ्या कमीमध्ये भेटणार नाही. तर तेही उद्या शेअर होणार आहे तुमच्याबरोबर. चला तर मग उद्याच्या व्हिडिओची वाट बघायचं आहे. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक करायचा आहे. लाईक करायला काही पैसे लागत नाही किंवा सबस्क्राईब करायला सुद्धा पैसे लागत नाही. Bye bye.